हरिओम. मी सुरेश सिंह पवार, वाशिंद उपासना केंद्र. बरीच वर्ष झाली मी सर्व्हिसमध्ये असताना आमच्या साहेबांच्या भाच्याचं लग्न होतं. त्यांनी ऑफिसमध्ये सर्वांना पत्रिका दिली आणि आवर्जून सांगितलं की लग्नाला या म्हणून. ऑफिसमधल्या आम्ही काही जणांनी म्हणून ठरवलं की आपण लग्नाला जाऊया. इस्लामपूरला लग्न होतं. भाड्याने गाडी केली, म्हणजे आमच्या डिव्हिजनच्या साहेबांनीच पाठवून दिली. त्या गाडीमध्ये आम्ही ठरवलं की या गाडीने जाऊया म्हणून. तर आदल्या दिवशी रात्री गाडी येणार होती. आम्ही सर्वजण ठाण्याला एकत्र जमायचं ठरवलं, परंतु एकजण फार उशिरा येणार होता आणि उशिरा येणार होता आणि गाडी उशिरा आली. त्यामुळे झालं काय की रात्री थोडा निघायला उशीर झाला. परंतु निघालो आम्ही आणि निघाल्यानंतर पहाटे पहाटे अगदी झुंजूमुंजू व्हायच्या वेळेला साताऱ्याजवळ, म्हणजे तो जो उड्डाण पूल होता, त्या उड्डाण पुलाच्या या रोडने आम्ही चाललो आणि त्या रोडनी सातारा गाव होतं. त्या उड्डाण पुलाच्या खालून झपकन एक गाडी आली आणि आमच्या गाडीच्या पुढे गेली. आणि तेवढ्या सकाळी झुंजूमुंजूच्या वेळेला त्या गाडीच्या पाठीमागे बापू हात हात हे करून बापूंनी दर्शन दिलं. गाडीच्या काचेवरती बापू होते. अरे बोलो बापू, एवढा सकाळी सकाळी आणि इकडे साताऱ्याला? हरिओम बापू बोललो. आणि बापूने फक्त असं म्हणजे चित्रामधून बघितलं आणि गाडी ती झपकन निघून गेली आमच्या पुढे. आम्ही इस्लामपूरला गेलो साधारण दहा अकराच्या दरम्यान. लग्न वगैरे पार पडलं. त्या रेस्ट हाऊसमध्ये आम्ही थोडा वेळ विश्रांतीला थांबलो. तर ठरलं होतं असं की आज रात्रीचा मुक्काम करूया रेस्ट हाऊसला आणि सकाळी निघूया. परंतु आमच्यातला एक जण असा होता की नाही नाही, मला सकाळी काम आहे, मला अमक्याला भेटायचं आहे, तसं फार महत्त्वाचं आहे, आपण लगेच निघूया. हो नाही, आणि आमच्या वरच्या पोस्टचा असल्यामुळे मान्य करायलाच लागलं. आम्ही निघालो आणि रात्रीचा पुन्हा प्रवास सुरू झाला. आणि रात्रीच्या वेळेला गाडीमध्ये सगळेजण झोपले. आम्ही जेवढे जण होतो तेवढे जण झोपले. आणि ड्रायव्हरच्या शेजारी जे बसले होते, आमचे वरिष्ठच होते, बसले होते, आणि त्यांचं अचानक ड्रायव्हरकडे लक्ष गेलं. ड्रायव्हर चक्क डोळे मिटून गाडी चालवत होता आणि त्याने लगेच सगळ्यांना उठवलं. अरे, आणि त्या ड्रायव्हरला, अरे तू झोपेमध्ये गाडी चालवतोय. त्याला लगेच थांबायला लावलं. पुढच्या धाब्यावरती थांबलो आम्ही. त्याला सांगितलं विश्रांती घे, मग नंतर आम्ही आपण निघू म्हणून. आता विचार करा, सकाळी सकाळी बापूने आम्हाला दर्शन दिलं, मला दर्शन दिलं, आम्हाला सगळ्यांना दर्शन दिलं.
त्यावेळेला ते दर्शवून देत होते की मी तुला कधीच टाकणार नाही आणि घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. रात्री ड्रायव्हर झोपेमध्ये गाडी चालवत होता, मग ती गाडी कोण चालवत होता? आणि त्याच वेळेला लक्षात आलं की ह्या ड्रायव्हर झोपलेला आहे, परंतु गाडी चालू आहे, बराच बरंच अंतर काटलं गेलेलं आहे, म्हणजे तो बापूच गाडी चालवत होता ना. असा माझा आणि आपला बापू तो नेहमी सांगत असतो, मी तुला कधीच टाकणार नाही. आणि त्या दिवशी त्याने दाखवून दिलं, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. हरिओम श्रीराम अंबज्ञ.